अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री सद्गुरू स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे स्वामी परिवारात खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व भक्तांच्या मनातील चांगल्या इच्छा स्वामी आईने लवकर पूर्ण कराव्या हीच माऊलींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर भक्त हो, उद्या आहे श्रावणी तिसरा सोमवार, त्याचबरोबर उद्या नारळी पौर्णिमा म्हणजेच रक्षाबंधन हे सुद्धा आहे. तर उद्याचा दिवस खूप खूप असा चांगला आहे. पौर्णिमा, तिसरा श्रावणी सोमवार असा एकत्रित हा योग आलेला आहे. त्याचबरोबर ही एक नारळी पौर्णिमा आहे, रक्षाबंधन आहे. खूप छान हा योग आहे, अगदी दुधामध्ये साखर. तर भक्त हो, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये अडचणी असतात आणि आपल्याला देवाची जास्तीत जास्त सेवा करून त्या सोडवायच्या असतात. त्याचबरोबर आपलं कर्मसुद्धा आपल्याला चांगलं करायचं असतं. तर आता उद्या तिसरा श्रावण सोमवार अभिषेक कसा करावा, ज्यामुळे तुमच्या कठीण ज्या अडचणी आहे, जे प्रश्न सुटणार नाहीत ते सुद्धा तुमचे या सेवेने सुटतील, अशी आपण सेवा पाहणार आहोत. अभिषेक कसा करावा, शिवामूठ कुठली कशी अर्पण करावी. तर माहीत आहे तुम्हा सर्वांना की शिवामूठ मूग आहे, पण अर्पण करताना काही चुका होतात आणि तुम्हाला एक इच्छा बोलूनच योग्य पद्धतीने ही अर्पण करायची आहे. तर अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, मी तुम्हाला एक एक करून सगळी माहिती सविस्तर सांगते आणि पाहत असताना कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय असे लिहा. तर मी तुम्हाला याआधी जे आपले महादेवाला आपण रुद्राभिषेक वगैरे करतो तर त्याचे डिटेल्स व्हिडिओ शेअर केले नव्हते, कारण मागच्या वर्षी मी एक व्हिडिओ शेअर केला होता. त्यावेळी मी रुद्राभिषेकसाठी जे गळती म्हणजे गळती वगैरे जे स्टँड आहे हे मैत्रिणीकडून आणले होते आणि मला खूप वेळा म्हणजे मी पाहिजे तसं मला भेटलं नाही म्हणून मी ते खरेदी केलं नव्हतं. हे बघा, मला जे आपल्याकडे स्वामींची मूर्ती आहे ना मोठी, तर मग त्यासाठी सुद्धा हे स्टँड थोडंसं मोठं पाहिजे होतं. म्हणजेच बघा तुम्ही याची थोडी साईज मोठी आहे. महाराजांची मूर्ती जी आहे हा मोठा जो घेर आहे इथे तो बसला जातो, मूर्ती पण यामध्ये छान बसली जाते. त्यामुळे मग मला महाराजांसाठी सुद्धा हे स्टँड वापरता येईल आणि रुद्र अभिषेक असेल किंवा काही देवांचे आपल्याला अभिषेक लक्ष्मीचा वगैरे शुक्रवारी जो विशेष अभिषेक केला जातो त्यासाठी सुद्धा हे वापरलं म्हणजे वापरण्यात येईल. म्हणून मग मी अशा मोठ्या साईजची ही गळती घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता हे 2 नंबरचं आहे स्टँड. आणि मी ज्या ठिकाणाहून माझी सगळी भांडी वगैरे घेते ना देवाची, तर इथे खूप स्वस्त मिळतात. मला तरी असं वाटतं की हे मला खूप स्वस्तात पडलेलं आहे. संपूर्ण हा सेट 470 रुपयांना पडलेला आहे आणि खूप छान मजबूत पण आहे. त्याचबरोबर अजून एक देवपूजेमध्ये घेतलेलं ते म्हणजे हे ताट. हे ताट मला खूप दिवसांचं घ्यायचं होतं, म्हणजे खूप इच्छा होती की हे देवपूजेसाठी म्हणजे जेव्हा काही आपण अभिषेक वगैरे करू तर असं एक पितळी माझ्याकडे ताट मला हवं होतं आणि ज्यामध्ये मी स्वामी महाराजांना नैवेद्यसुद्धा म्हणजे ठेवण्यासाठी उपयोग करेल. तर बघू शक्यतो आता ज्या पूजा असतील ना त्यासाठीच उपयोग करूया याचा आणि महाराजांसाठी पुन्हा मग तसं मी घेणार आहे. तर हे सुद्धा 10 नंबरचं आहे आणि मला हे फक्त 550 रुपयांना पडलं. तर मला तरी असं वाटतं की हे खूप म्हणजे स्वस्तात पडलेलं आहे. का तर सगळ्यात आधी आपल्याला पूजेला काय काय साहित्य लागणार आहे ते थोडक्यात पाहू. सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला शिवलिंग लागणार आहे. त्यानंतर इथे एक तुपाचा दिवा घेतलेला आहे आणि एक तेलाचा सुद्धा दिवा लावून घ्यायचा आहे. जर तुम्हाला तुपाचा दिवा शक्य नसेल, तेलाचा लावला तरी चालेल, पण ही सेवा होईपर्यंत एका तरी सोमवारी आपण असा तुपाचा दिवा प्रज्वलित करून ही सेवा करावी. इथे घेतलेला आहे मध. तर तुमच्याकडे जो कुठला मध असेल, जो तुम्ही देवांसाठी सेपरेट ठेवलेला आहे असाच मध घ्यायचा आहे. त्याचबरोबर अभिषेक करण्यासाठी उसाचा रस हा सुद्धा खूप महत्त्वाचा आहे आणि उसाचा रस जर तुम्हाला मिळाला तर तुम्ही तो घेऊ शकता किंवा ऊस आणून घरीसुद्धा मिक्सरला रस बनवू शकता. पण आता ज्यांना उपलब्ध होणार नाही आहे तर इथे मी थोड्याशा पाण्यामध्ये गूळ विरघळून घेतलेला आहे आणि जे गुळाचं पाणी आहे तेच आपण उसाचा रस म्हणून महादेवांना अभिषेकसाठी वापरायचा आहे. जर गूळ नसेल तर साखरसुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर आपल्याला दूध घ्यायचं आहे, पंचामृत म्हणजे दह्यापासून पंचामृतसुद्धा बनवून हे सुद्धा अभिषेकसाठी घ्यायचं आहे. माझ्याकडे दूध दही नसल्यामुळे मी या दोन गोष्टी आत्ता तुम्हाला दाखवत नाही आहे, पण अभिषेक करताना आपल्याला त्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. त्याचबरोबर तुम्ही थोडीशी साखरसुद्धा एक वेळा घालून अभिषेक करू शकता. आणि आपल्याला नंतर रुद्रसेवा घ्यायची आहे, त्यामुळे गळतीसुद्धा लागणार आहे. अभिषेकसाठी गळतीची काही गरज नाही. तर आता आपल्याला पांढरी फुले लागणार आहेत, भस्म लागणार आहेत आणि शिवामूठ आहे मुगाची, त्यामुळे मूग घ्यायचे आहेत. मूग घेताना एक मूठभर धान्य भरेल एवढं घ्यायचं आहे, जास्त घेतलं तरी चालेल. एकच बेलाचं पान घ्यायचं आहे. तुमच्याकडे जास्ती असतील तर तुम्ही घेऊ शकता, पण या पूजेत आपल्याला आधी एकाच बेलाच्या पानाचा उपयोग करायचा आहे. सगळ्यात आधी आपण दिवा प्रज्वलित करून घेऊ. दिव्याला हळदी कुंकू लावून स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं. दिवा एक साईडला ठेवायचा आणि शक्यतो तूप घेताना थोडंसं वितळवून घ्या, कारण सध्या थोडे थंड वातावरण आहे, त्यामुळे तुपाचा दिवा हा पटकन मग विझला जातो. तर आता एका ताम्हणामध्ये इथे मी शिवपिंड घेतलेली आहे. आधी आपण अभिषेक घालून घेऊ. सगळ्यात आधी 5 पळ्या पाणी आपल्याला शिवलिंगावरती घालून घ्यायचं आहे. त्यानंतर दूध घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पंचामृताने सुद्धा 5 पळ्या पंचामृताच्या सोडायच्या आहेत. हा अभिषेक करत असताना महिलांनी नमः शिवाय नमः शिवाय, पुरुषांनी ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय किंवा मग सगळ्यांनी तुम्ही श्री शिवाय नमस्तुभ्यम हा सुद्धा मंत्र म्हणून अभिषेक करू शकता. त्याचबरोबर तुम्ही शिवस्तुतीसुद्धा मोबाईलवर लावून हा अभिषेक करू शकता.
पंचामृताने झाल्यानंतर मधाने, नंतर उसाच्या रसाने, त्यानंतर चंदनाने थोडंसं चंदन पावडर पाण्यात विरघळून घ्यायची आणि त्यानेसुद्धा अभिषेक घालायचा, कारण भगवान शंकर हे खूप तापट रागीट असे आहेत आणि त्यांना अशा थंड गोष्टींनी स्नान घातलेलं खूप आवडतं. ते खूप शांत होतात, आपली इच्छा त्यांच्यापर्यंत पोहोच होते. भस्माने सुद्धा आपल्याला अभिषेक घालायचा आहे. तर तुम्ही बघा इथे भस्माने सुद्धा मी अभिषेक घालून घेतलेला आहे. त्यानंतर सगळे अभिषेक करून झाले की नंतर पुन्हा पाणी टाकायचं आहे छान आणि स्वच्छ पाण्याने पिंड स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. शिवलिंग छानसं कोरडं करून घ्यायचं आणि पुन्हा मग दुसरं तामण घ्या, एकच असेल तर ते तामण स्वच्छ धुवून घ्या, कारण रुद्रसेवा करताना जे आपण त्यावरती गळतीमध्ये पाणी टाकणार आहोत आणि जे काही रुद्रतीर्थची सेवा झाल्यानंतर आपल्याला ते तीर्थ प्राशन करायचं असतं, त्यामुळे ताट स्वच्छ करून घ्या, पिंड स्वच्छ धुवून घ्या आणि स्वच्छ पाणी या सेवेसाठी वापरा, ताजं शक्यतो. आता ही सेवा तुम्ही सकाळी पहाटे करू शकता, पण मी तुम्हाला सगळ्यात उत्तम योग्य वेळ सांगते, जो आहे प्रदोष काळ, 5 ते संध्याकाळी 8पर्यंत ही सेवा तुम्ही करू शकता, कारण प्रदोष काळामध्ये भगवान शिवांची सेवा केलेली लवकर फलदायी ठरते. शिवाय उद्या पौर्णिमा आहे आणि तिसरा सोमवारसुद्धा आहे, त्यामुळे तुम्ही 5 ते 8 अगदी 7पर्यंत तुमची सेवा होऊन जाईल, त्यामुळे तुम्ही त्या वेळेत नक्की करू शकता आणि ज्यांना पहाटे करायची आहे त्यांनी पहाटेसुद्धा करू शकता. अशा पद्धतीने अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर रुद्रसेवा घ्यायची आहे. तर रुद्रसेवा कशी घ्यावी तुम्हाला इथे स्क्रीनवरती दिसत असेल. या सगळ्या गोष्टी आपल्याला नित्यसेवा पुस्तकामध्ये हे मंत्र स्तोत्र सगळं आहे, यापासून आपल्याला रुद्रसेवा घ्यायची आहे. आता रुद्रसेवा केल्याने काय होतं तर बघा, भगवान शंकर हे कुबेराचे स्वामी तथा मालक असून ज्या घरात नित्य भगवान शंकरांची सेवा होते त्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य लाभते, कर्जबाजारीपणा कमी होतो आणि रुद्र वाचन करत असताना भगवान शंकरांच्या पिंडीवर केल्या गेलेल्या अभिषेकाचे तीर्थ म्हणजे जे अमृत आहे, अमृतासमान आहे, ते आपण प्राशन केल्याने सर्व प्रकारच्या व्याधी, रोग, जे काही दोष लागलेले आहेत ते त्या तीर्थाने नाहीसे होतात. अर्थात पितृदोष लवकरात लवकर रुद्रतीर्थाने कमी होतो. ज्या कुटुंबात व्यसनाधीन लोक आहेत किंवा तापट, रागीट, हट्टी, चिडचिडेपणा, सतत भांडणे होतात, शक्यतो पती पत्नीचं न पटणे, अशा ज्या व्यक्ती आहेत त्या व्यक्तींनी, मुलांनी जर हे तीर्थ घेतलं तर त्यांचा स्वभाव नक्की बदलतो. व्यसनाधीन जे लोक आहेत त्यांचं व्यसन हळूहळू कमी होतं, एकदम बंद होत नाही, हळूहळू कमी होऊन नक्कीच एक दिवशी ते बंद होतं. एवढं रुद्रतीर्थ ही प्रभावी सेवा आहे. भगवान शंकर हे सृष्टीचे पितृदेवता असून दररोज नित्य रुद्रपठण केल्याने पितृदोषाची तीव्रता कमी होते. या सेवेने घरात सुख, समृद्धी व भरभराट निर्माण होते. त्यामुळे या संपूर्ण श्रावण महिनाभर आपण हे करायला पाहिजे होतं. ज्यांना ही सेवा महिनाभर शक्य झाली नाही त्यांनी तिसऱ्या सोमवारी करा. तिसऱ्या सोमवारपासून एक 7 दिवस करा किंवा राहिलेला श्रावण महिना 15 दिवस आहे अजून, तुम्ही नक्की करू शकता. कारण देव कोपला तर गुरु वाचू शकतो, पण गुरु कोपला तर देव देखील वाचू शकत नाही. पण आपल्या सगळ्यांचं परमभाग्य आहे की स्वामी महाराज आपले गुरु आहेत आणि स्वामी महाराजांच्या समोर आपल्याला वेगवेगळ्या सेवा स्वामी महाराज करून घेत आहेत. तर या सेवा न चुकता करा. आता जे एक बेलाचं पान घेतलेलं आहे ते शिवलिंगाला तुम्हाला अर्पण करायचं आहे. रुद्रसेवा होत असताना जे आपण गळती जे आहे छोटा लोटा त्यामध्ये पाणी टाकून घेतले, त्यामध्ये थोडेसे मूग घालून घ्यायचे, कारण शिवामूठ मुगाची आहे, त्यामुळे थोडेसे मूग टाकून घ्यायचे. आता आपल्याला हे रुद्रतीर्थ घेताना उपवास असणार आहे आणि मूग त्यामध्ये अजिबात वितळत लगेच म्हणजे विरघळत वगैरे नाही आहे, त्यामुळे हे तीर्थ तुम्ही लगेच घेतलं तरी चालेल किंवा उपवास सोडताना सगळ्यांनी पाणी पितो त्याआधीच आपण रुद्रतीर्थ घ्यायचं आणि मग जे काही जेवण आहे ते करायचं. आता त्याचबरोबर तुम्हाला इथे रुद्रतीर्थ करत असताना सगळ्या सेवा करून घ्या. ज्यांच्याकडे नित्यसेवा पुस्तक नाही आहे तर मग त्यांनी काय करा, यूट्यूबवरती तुम्ही सर्च करा, एक वेळा स्वामी स्तवन घ्या, 2 नंबरला तुम्ही शिवस्तुती घ्या. शिवस्तुती तुम्ही 11 वेळा किंवा 3 वेळा घ्या. त्याचबरोबर कालभैरवाष्टक या दिवशी आवर्जून 11 वेळा घ्या. ज्यांना रुद्रसेवा करायची नाही त्यांनी हे सुद्धा रुद्रसेवेसमानच आहे. आणि या पद्धतीने तुम्हाला शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो यासुद्धा मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. ओम नमः शिवाय हा सुद्धा 11 वेळा म्हणायचा, म्हणजेच तुमचं काय होईल, हे रुद्रतीर्थप्रमाणे सेवा होऊन जाईल. तर अशा पद्धतीने सगळी सेवा झाली. आता आपण छान शिवलिंग पुसून वगैरे घेऊ आणि पुन्हा आता या दिवशी थोडीशी वेगळी पूजा मांडणी करायची, कारण आपल्याला शिवामूठ व्हायची, 108 बेल अर्पण करायचं आहे. त्यामुळे अगदी 2 तासासाठी थोडीशी वेगळ्या पाटावर चौरंगावर पूजा मांडणी करायची. तुम्ही पूजेसाठी इथं पांढरं वस्त्र वापरू शकता. तर आता मी सध्या जे देवघरामध्ये होतं तेच घेतलं आणि तुम्हाला नाही दाखवलं. तर तुम्ही असेल तर एखादं पांढरा नवीन कपडा घ्या, अगदी रुमाल घेतला कोरा तरी चालेल.
रुद्रसेवा केल्यानंतर जे ताम्हणामध्ये पाणी आहे तेच अमृता समान आहे, तर ते सुद्धा एका भांड्यामध्ये काढून घ्या. पुन्हा आपल्याला सगळी सेवा झाल्यानंतर, आरती वगैरे झाल्यानंतरच मग ते पाणी प्राशन करायचं आहे. आता भस्म लावताना 3 बोटाने भस्म लावायचा. बऱ्याचदा शिवलिंग लहान असल्यामुळे आपण एका बोटाचा वापर करतो, पण ती सेवा रुजू होत नाही, कारण ब्रह्मा, विष्णू, महेश आणि हे प्रतीक आहे 3 बोटांनी भस्म लावण्याचं, त्यामुळे 3 बोटांनीच लावायचं. आता छोटं शिवलिंग आहे तर एका एका बोटाने लावून घेतलं 3 वेळा तरीसुद्धा चालतं. तर इथे तुम्हाला मी दाखवते तशा पद्धतीने. त्यानंतर सगळ्या बाजूने भस्म लावून घ्यायचं. त्याचबरोबर चंदनाने तुम्ही शिवलिंगावरती थोडंसं ओमसुद्धा काढू शकता. त्याचनंतर आपल्याला सगळ्यात आधी जे भगवान गणपतींचं जे स्थान आहे, म्हणजेच महादेवांच्या उजव्या हाताला गणपतीचं स्थान असतं, तिथे चंदन आधी लावायचं. त्यानंतर कार्तिकेयचं डाव्या बाजूंना असतं आणि मधोमधून जिथे जलाधारी जाते ते असतं अशोक सुंदरी, भगवान शंकरांची मुलगी, तर तिलासुद्धा लावायचं असतं. सगळ्यांची जर या दिवशी सेवा झाली, म्हणजेच प्रत्येक सोमवारी म्हणा किंवा रोज म्हणा, तरच भगवान शंकरांची कृपा होते. अशा छोट्या गोष्टी आपल्याला माहीत नसतात. त्यानंतर भगवान शंकरांच्या डाव्या बाजूला अगदी इथेच बघा तुम्ही साईडला याच ठिकाणी आपल्याला हळदी कुंकू माता पार्वतींचं लावायचं असतं. अगदी थोडंसं लावा. त्यानंतर मग देवांना चंदनाचा लेप द्या. छान असं चंदनाचं लेपन केल्याने सुद्धा भगवान शंकर हे खूप शांत राहतात. त्यांना ही सेवा फार फार आवडते. तुम्ही फक्त या साध्या सोप्या सेवा करत जा, खरंच तुमच्यावरती लवकर भोळा महादेव प्रसन्न होईल. आणि आता अशी सगळी सेवा झाली, जर तुमच्याकडे रुद्राक्षाची माळ असेल तीसुद्धा तुम्ही इथे छान अशी गोलाकारात अर्पण करू शकता. नसेल तर एखादा रुद्राक्ष ठेवला तरीसुद्धा चालेल. एक पांढरं फूल ठेवायचं आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे जे बेलाची पाने असतील तीसुद्धा आपल्याला अर्पण करायची आहेत, पण आधी शिवामूठ वाहून घ्यायची. बऱ्याचदा बेलपत्र वाहिल्यानंतर शिवामूठ व्हायला वरच्यावरच राहती, किंवा मग आधीच तुम्ही जर बेल वाहून घेतलं तर मग नंतर ते काढून घ्यावं लागणार आहे. आता या पूजेमध्ये शंभू महादेवांना वस्त्र हे खूप महत्त्वाचं आहे. आपल्याकडे कापूस असतो, त्यापासून 11 गाठींचं वस्त्र तयार करायचं आहे. तुम्ही 21 गाठींचं करू शकता, पण शक्यतो 11 गाठींचं वस्त्र तयार करून घ्या. त्याला हळदी कुंकू अजिबात लावू नका, फक्त भस्म लावून घ्या आणि ते भगवान शंकरांना अर्पण करा. या दिवशी तुम्ही देवी पार्वतींचं सुद्धा इथे स्थान देऊन त्यांची सेवा करू शकता. आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा आहे, देवी अन्नपूर्णाच ही पार्वतीचं रूप आहे, त्यांचीसुद्धा तुम्ही इथे सेवा या दिवशी आवर्जून करा. त्यांनासुद्धा वस्त्र अर्पण करा, त्याला मात्र हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. आता आपल्याला शिवामूठ अर्पण करायची, तर तुम्ही इथे बघू शकता, मी तुम्हाला सांगते की शिवामूठ कशी अर्पण करायची.
हा अंगठा जो आहे आपला त्या साईडने तुम्ही सोडू शकता. याला तर्पण शिवामूठ म्हणतात, म्हणजे आपल्या पितरांचा आशीर्वाद मिळतो. त्याचबरोबर हा आपला हात जो आहे तो असा करून सुद्धा तुम्ही शिवामूठ सोडू शकता किंवा मग असा करून. शक्यतो मी नेहमी तर याच पद्धतीने सोडत असते. तर आपण फूल खाली ठेवू. आता शिवामूठ सोडताना अशीच कोरडी शिवामूठ कधीच सोडायची नाही, तर आपल्याला त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचे, म्हणजे थोडेसे मूग ओले करायचे. इथे बघा तुम्ही. आता त्यानंतर वरतून थोडीशी पाण्याची धार धारायची आहे, अगदी थोडं थोडं पाणी, एक एक टिपका टाकायचा. आता शिवामूठ अर्पण करताना हातामधील जे धान्य आहे ते पूर्ण एका वेळी सगळं आपल्याला टाकायचं आहे. असं पूर्ण असं झटकून वगैरे आपण जे टाकतो ना, तर असं करायचं नाही, अगदी अशी व्यवस्थित शिवामूठ सोडायची. त्यानंतर आता एक फूल ठेवू आणि इथे बघा तुम्ही 108 बेल आहे. तर आता बेल अर्पण करताना तुटलेला म्हणजे असा तुटका फुटका किंवा किडलेला, जाळी वगैरे झालेला असे पानं, खंडित पान घ्यायचे नसतात. आणि जे काही देठाला छोटीशी गाठ असते, म्हणजेच अर्ध्यात आपल्याला हे देठ तोडायचं आहे, गाठ काढायची आहे. गाठ काढूनच बेल अर्पण करायचा. आणि बेल अर्पण करताना जो गुळगुळीत भाग आहे म्हणजेच जो सुलट भाग आहे, तर अशा पद्धतीने तो पिंडीवर ठेवायचा आहे. ओम नमः शिवाय. जर तुमच्याकडे 108 पाने असतील बेलाची आणि ती अर्पण करताना तुम्ही शिवनामावली म्हणू शकता, ज्यामध्ये 108 शिवांची नावे आहेत वेगवेगळी. तर ओम नमः शिवाय हे पहिलं झालं. नंतर ओम महेश्वराय नमः, ओम शंभवे नमः, ओम पिनाकिने नमः, ओम शशिशेखराय नमः, ओम वासुदेवाय नमः, ओम विरूपाक्षाय नमः, ओम कपर्दिने नमः. या पद्धतीने 108 नावे घेत घेत एक एक बेल जर तुम्ही शिवलिंगावर अर्पण केलं तर ही सगळ्यात उच्च कोटीची सेवा होईल. शिवाय प्रदोष काळामध्ये बघा तुमची कसली कठीण अडचण असू द्या, भगवान शंकर तुम्हाला प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाहीत. त्यामुळे उद्या श्रावण तिसरा सोमवार तुम्हाला उद्या अशा पद्धतीने ही सेवा करायचीच आहे. जर तुमच्याकडे अशी गळती वगैरे नसेल तर रुद्रसेवा करण्यासाठी तुम्ही तुमचा मुलगासुद्धा सोबत घेऊ शकता किंवा मिस्टरांना घेऊ शकता. एक जणाने एक पळी पळी पाणी थोडं थोडं सोडायचं, एक जणाने बाकीच्या सेवा वाचन करायच्या, म्हणजेच मग आपलं रुद्र सेवा होऊन जाईल. तर अशा पद्धतीने सेवा करा. आता राखी पौर्णिमा आहे, रक्षाबंधन. तर मी रक्षाबंधनला एक प्रभावी उपाय केला होता. या उपायामुळे तुमच्या घरात नक्की पुत्रप्राप्ती किंवा मग ज्या महिलांना मुलींना भाऊ नाही त्यांना नक्की भाऊ होईल, एवढी उच्च कोटीची ही सेवा आहे. तर त्यावरती मी अगदी छोटासा व्हिडिओ शेअर करेल. तर अशा पद्धतीने सेवा करा आणि जास्तीत जास्त तुम्हाला स्वामींच्यासुद्धा विशेष सेवा करायच्या आहेत. त्याचबरोबर कुलदेवींची सेवा करा, कुंकुमार्चन सेवा करा. ज्यांना शक्य आहे त्यांनी दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा सुद्धा या दिवशी जर पाठ केला तर तुमची खूप महत्त्वाची सेवा होऊन जाईल. त्याचबरोबर ज्यांना शिवलीला अमृत संपूर्ण ग्रंथ वाचता नाही आला त्यांनी उद्या 11वा अध्याय आवर्जून वाचावा. त्याचबरोबर शिवस्तुतीसुद्धा या दिवशी तुम्ही वाचन करा. ज्यांना काहीच वाचता वगैरे येत नाही तर त्यांनी मोबाईलवरती या सेवा ऐकल्या तरी चालेल. आता जेव्हा आपण शिवामूठ अर्पण करतो, हळूहळू मुठीमधील धान्य शिवलिंगावर सोडतो, त्यावेळी एक प्रार्थना म्हणायची असते. शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ तुम्हा देवा, आई वडील बहीण भावा, पती मुले सासू ननंद जावा, सगळ्यांना सुखी ठेवा देवा. अशी प्रार्थना करूनच आपल्याला शिवामूठ अर्पण करायची असते. तर काही प्रभावी उपाय आहेत ते आपण पुढच्या छोट्या छोट्या व्हिडिओमध्ये पाहू. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त पुढे शेअर करा. तुमचे काही प्रश्न अडचणी असतील कमेंट्समध्ये सांगा. जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. आजची सेवा स्वामी आईचरणी आणि भगवान शंकरांचरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.